जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
कोरची तालुक्यातील कोटगुल येथून. कोटगुल येथील आदिवासी शासकीय वसतिगृहाला आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांनी भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली. पाहणी दरम्यान वसतिगृहातील गंभीर समस्या उघड झाल्या असून विद्यार्थ्यांच्या राहणीमानाबाबत परिस्थिती चिंताजनक असल्याचेही त्यांना निदर्शनास आले. पाहणीत बेडची दुरवस्था, छत गळती, परिसरातील अस्वच्छता, बाथरूमला दरवाजा नसणे तसेच खोल्यांना रंगरंगोटी न केलेल्या अशा अनेक समस्यांची नोंद केली. या समस्या केवळ वसतिगृहाच्या देखभालीतील निष्काळजीपणाचाच पुरावा नाहीत, तर विद्यार्थ्यांच्या आरोग्याच्या आणि सुरक्षेच्या दृष्टीने मोठ्या अडचणीचा सामना करावा लागत असल्याचेही चित्र त्यांना दिसून आले. संबंधित विषयावर आपण शासन दरबारी पाठपुरावा करून आदिवासी शासकीय वसतिगृहातील समस्या तत्काळ राज्य शासनाने सोडवाव्या असे आपण प्रशासनाला विनंती करत आहोत, असेही ते यावेळी म्हणाले. त्यांच्यासोबत तालुका अध्यक्ष कोरची मनोज भाऊ अग्रवाल, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष जीवन पाटील नाट उपस्थित होते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.